नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नऊ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. नऊ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचा पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याची रक्कम समायोजित करून उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम या नऊ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन, कापूस आणि तूर या तिन्ही पिकाचा पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हेक्टरी बारा हजार पाचशे ते जवळपास बावीस हजार रुपये पाचशे बावीस हजार पाचशे आणि काही काही जिल्ह्यामध्ये तीस हजार रुपये प्रति हेक्टर वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते नऊ जिल्हे कोणते आहेत, त्या नऊ जिल्ह्यातील कोणते पात्र तालुके आहेत आणि त्या तालुक्यातील कोणते पात्र महसूल मंडळ आहेत जे की पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपासाठी सुरुवात झालेली आहे आणि कोण्या पिकासाठी वाटप सुरू झालेलं आहे, हे संपूर्ण अपडेट आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नऊ जिल्ह्यातील हे महत्त्वाचं असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यामध्ये पहिला जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील पहिला तालुका धाराशिव आणि धाराशिव तालुक्यातील धाराशिव शहरी, धाराशिव ग्रामीण, बेंबळी, कोरेगाव, पाडोळी, तेर, ढोकी आणि जागजी या पात्र महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. दुसरा तालुका तुळजापूर आणि तुळजापूर तालुक्यातील तुळजापूर, सलगरा the, Savargaon, Itkal, Mangrul, Jalkot व नळदुर्ग या पात्र महसूल मंडळामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. तिसरा तालुका आहे परांडा आणि परांडा तालुक्यातील परांडा, आसू, जावळा, अनाळा व सोनारी या पात्र महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. भूम तालुक्यातील मानकेश्वर, आंबी, भूम, वालवड व we it, याचबरोबर वाशी तालुक्यातील वाशी, तेरखेडा व पारगाव, याचबरोबर कळंब तालुक्यातील कळंब, इटकूर, येरमाळा, मोहा, शिरढोण, गोविंदपूर, उमरगा तालुक्यातील उमरगा, डाळिंब, नारंगवाडी, मुळूज, मुरुम, याचबरोबर लोहारा तालुक्यातील लोहारा, माकळी, जेवळी ही पात्र महसूल मंडळे आहेत. एकंदरीत धाराशिव जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर या तिन्ही पिकाचा पीक विमा बारा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर कमीत कमी आणि जास्तीत जास्त जवळपास अठरा हजार सतरा हजार पाचशे रुपये कमीत कमी जास्तीत जास्त पीक विमा या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे सोलापूर. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करून सहाशे एकोणनव्वद कोटी रुपयांचं दुष्काळी अनुदान सोलापूर जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि अशी परिस्थिती असल्यामुळे सोलापूर जिल्ह्याची अंतिम आणेवारी आणि पोस्ट हार्वेस्टचा डाटा, पीक कापणी पश्चात नुकसान, हे नुकसान खूप मोठं आहे आणि नुकसान पाहता आणि सर्व संपूर्ण अहवाल सोलापूर जिल्ह्यातील विमा कंपनीकडे पोहोचल्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के विम्याचा वाटप होणार आहे. ज्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर तालुका, बार्शी तालुका, अक्कलकोट तालुका, दक्षिण सोलापूर तालुका, मोहोळ, मंगळवेढा, पंढरपूर, सांगोला, माळशिरस, करमाळा व माढा या सर्व पात्र सोलापूर जिल्ह्यातील तालुक्यातील शेतकरी बांधवांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पिकांचं वाटप सोयाबीन, कापूस आणि तूर या तिन्ही पिकासाठी मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे, ज्यामध्ये कमीत कमी बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर आणि जास्तीत जास्त तीस हजार रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पिकाचं वाटप हे होणार आहे, अशी माहिती सध्या समोर आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर. आणि मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून महसूल मंडळाने दुष्काळ जाहीर केलेला आहे, परंतु दुष्काळी मदत काय या जिल्ह्यामध्ये वितरित केलेली नाही. परंतु दुष्काळ जाहीर केलेला असल्यामुळे जिल्ह्याची अंतिम आणेवारी, पोस्ट हार्वेस्टचा डाटा, पीक कापणी पश्चात नुकसान या पद्धतीचं नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये आहे. हे नुकसान भरून निघणार नाही, त्यामुळे विमा कंपनीकडे संपूर्ण अहवाल गेल्यामुळे या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या या अहिल्यानगर जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना दिलासा आहे आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पिकाच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील एकूण बावन्न महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना पंच्याहत्तर टक्के पिकांचं वाटप होणार आहे. एकूण बावन्न महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिमचं वितरण झालं आणि त्यांची रक्कम पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम समायोजित करून उर्वरित रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. वाशिम जिल्ह्यातील वाशिम, पारडी, टाकमोर, अनसिंग, राजगाव, नागठाणा, वारला, केक तुमारा, कोंढाळा, झांबरे, पारडी, आसरा, रिसोड, भर, जहांगीर, मोप, वाकड, गोवर्धन, रिठाळ, कवठा खुर्द, मुंगळा, याचबरोबर करंजी, जवलाखा, शेलू खुर्द, धानोरा खुर्द, मानोरा, कुपाटा, याचबरोबर उंबरडा बाजार, कामरगाव, खेरडा बुद्रुक, येवटा, मालेगाव, शिरपूर, किन्हीराजा, येडसी, चंदस, आसेगाव दोन, पोटी, घालगाव या सर्व महसूल मंडळामध्ये एकूण वाशिम जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांचं ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्यामुळे जिल्हाधिकारी वाशिम यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित केली आणि त्यानुसार वाशिम जिल्ह्यामध्ये ए I C म्हणजेच भारतीय कृषी महाकंपनीच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमच्या पिकाचं वाटप केलं आणि आता जिल्ह्याची अंतिम आणेवारी, पीक कापणी पश्चात नुकसान हे नुकसान नुकसानाची जे काही नुकसानाची टक्केवारी आहे हे विमा कंपनीकडे गेल्यामुळे आता एकूण जर वाशिम जिल्ह्यामध्ये जर दहा हजार रुपये प्रति हेक्टर आता जर पीक विमा मंजूर केलेला असेल, परंतु पंचवीस टक्के अग्रिम म्हणून वाशिम जिल्ह्यामध्ये काही काही शेतकऱ्यांना पाच हजार सहा हजार रुपये वाटप झालेले असेल तर ती रक्कम कट करून उर्वरित रक्कम <coughs> शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. आणि जर एखाद एकंदरीत जर वीस हजार पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टर शेवटी आता जर रक्कम मंजूर केलेली आहे केलेली असेल आणि अगोदर जर दहा हजार रुपये रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेली असेल ती रक्कम कट करून उर्वरित रक्कम शेतकऱ्याची जी काही उरेल ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केली जाईल. अशा पद्धतीचं एक नवीन एक वाशिम जिल्ह्यातील महत्त्वाचा असा अपडेट आहे. परंतु वाशिम जिल्ह्यामध्ये सात हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर ते जास्तीत जास्त बारा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर पंच्याहत्तर टक्के पिकाचं वाटप होईल अशी एक मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा आहे आणि याच्या वाटपाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. सोयाबीन, कापूस आणि तूर या तीन पिकाच्या पिकाच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील एकोणतीस महसूल मंडळामध्ये जवळपास पीक विम्याचं वाटप होणार आहे. परंतु <coughs> हिंगोली जिल्ह्यामध्ये <coughs> हिंगोली जिल्ह्यामध्ये H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून पीक विमा भरपूर शेतकऱ्यांना जमा केलेला नाही. फक्त साडेपाच लाख शेतकऱ्यांपैकी जवळपास दीड लाख शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालं आणि उर्वरित साडेतीन लाख शेतकरी बांधवां अद्यापर्यंत पीक विम्यापासून वंचित आहेत, परंतु त्याचा सुद्धा निकाल लवकरच लागण्याची शक्यता आहे. अशा प्रकारचे एक नवीन एक अपडेट हिंगोली जिल्ह्यातील आलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस टक्के अग्रिम म्हणून जवळपास छत्तीस हजार शेतकरी बांधवांना पीक विम्याचं वाटप झालं आणि त्या शेतकरी बांधवांना त्यांची रक्कम समायोजित करून त्यांच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये क्रेडिट केली जाईल, असं एक बुलढाणा जिल्ह्यातील एक महत्त्वाचं अपडेट आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील एक्क्याण्णव पात्र महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. सोयाबीन, कापूस, तूर या तीन पिकाचा पीक विमा पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणून अमरावती जिल्ह्यातील एक्क्याण्णव महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप केला जाणार आहे. आणि याचबरोबर नागपूर आणि सातारा या दोन्ही जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे, अशी माहिती विमा कंपन्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण नऊ जिल्ह्यातील अपडेट बघण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये नऊही जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर या तिन्ही पिकाचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर होऊन शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सात मे दोन हजार चोवीस पासून वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि हे संपूर्ण वितरण पंधरा मे दोन हजार चोवीस पर्यंत होणार असल्याची माहिती सध्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण जी काही रक्कम शेतकऱ्यांची अगोदर पंचवीस टक्के अग्र अग्रिम रक्कम वाटप केलेली आहे ती रक्कम समायोजित करून उर्वरित रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल, क्रेडिट क्रेडिट केली जाईल, अशी माहिती एक सध्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून दिलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.